संजय गायकवाड हे यापूर्वी बेताल वक्तव्याच्या अनुषंगानं महामानवांच्या संदर्भामध्ये अपमानास्पद वक्तव्य करण्याबाबत किंवा खाजगी किंवा सार्वजनिक स्वरूपाचे जे फोन आहेत त्याच्यावर शिवीगाळ करण्याबाबत किंवा सामाजिक तेढ, वेगवेगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना शिवीगाळ देणे, इतके उद्योग यांचे आतापर्यंत सुरू होते. थेट राहुल गांधींच्या जीभ छाटणाऱ्याला 1 लाख रुपये देऊ इथपर्यंत या मूर्ख माणसाची मजाल ही यापूर्वी गेलेली होती. आणि यांना वाचाळवीर नावाची पदवी ही दस्तरखुद्द सत्तेतल्याच एका उपमुख्यमंत्र्यांनी दिली होती. आता वाचाळवीराचं बिरुद हे सर्वदूर आपल्या विकृत आणि विचित्र आणि विक्षिप्त वागणुकीने हे मिरवत असताना आता त्याच भरीसभर वाचाळवीरात भरीसभर आता कुठेतरी हे बाहुबली म्हणून एक गुंडागर्दी करणारा माणूस म्हणून यांचं नाव समोर यायला लावलंय. काय त्यांचा तो अवतार, काय ती भाषा, चूक कॅन्टीनचं असू शकेल, मात्र ही पद्धत असू शकत नाही. अधिवेशन चालू आहे, त्या कॉन्ट्रॅक्टदार जर खराब जर अन्न देत असेल तर ताबडतोब त्याचा जे लायसन आहे ते कॅन्सल करा, त्याचा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करा, त्याच्यावर गंभीरात गंभीर गुन्हे दाखल करा. मात्र असा पर्याय असताना मारतात आहे, शिवीगाळ करतात आहे आणि मारण्याची पद्धत काय, पिक्चर मधली जी ढिशुम ढिशुम आहे त्या ढिशुम ढिशुमचा प्रकार जो आहे तो आपल्याला जर अशा पद्धतीने पाहावा लागत असेल तर हा दुर्दैवी आहे. देवेंद्र फडणवीस नेहमीच सभ्यतेचा आव आणतात, नरेंद्र मोदींना खाऊंगा ना खाते दूंगा अशा स्वरूपाचे काहीतरी मराठीतले ते वक्तव्य करत असतात. अहो, तुमच्या नाकाखाली हा सगळा उद्योग चालू आहे, तुम्ही गृहमंत्री आहात. मागे याच देवेंद्र फडणवीसांच्या तोंडात कोविडचे जंतू कोंबा म्हणणारा जर एक आमदार जर अशा स्वरूपांमध्ये गुंडागर्दी करत असेल तर तुम्ही काय करणार, हाच थेट प्रकारचा प्रश्न आम्ही विचारतो आहोत.